नमस्कार, स्वागत आहे तुमचं Seema's best kitchenमध्ये. आज मी बनवते अक्षय तृतीया स्पेशल आमरस थाळी. तर मराठमोळी ही थाळी आज तुमच्यासोबत शेअर करते. अगदी झटपट बनणारी रेसिपी आहे. चला मग रेसिपीला सुरुवात करूया. तर पहिल्यांदा आपण पुरीची कणिक मळून घेणार आहोत. तर त्यासाठी मी इथे 1 कप मैदा घेतलेला आहे आणि 1 कप गव्हाचं पीठ घेतलेलं आहे आणि इथे मी 2 चमचे रवा घेतलेला आहे, बारीक किंवा मोठा असला तरी चालेल. नंतर इथे चवीपुरतं मीठ घातलेलं आहे आणि 1 चमचा मी इथे साखर घातलेली आहे. साखर घातल्यामुळे पुरीला रंग मस्त गोल्डन येतो आणि रवा घातल्यामुळे पुरी तेलकट होत नाही आणि मस्त अशी टम्म फुगते आणि कुरकुरीत राहते. तर अशा पद्धतीने इथे मी पाणी घालून कणिक मळून घेतलेली आहे पुरीची. तर कणिक पुरीची आता आपण बाजूला ठेवून देऊया आणि आता आपण बनवायचा आहे आमरस. तर इथे मी 4 आंबे घेतलेले आहेत, तर पाण्यामध्ये ठेवलेले आहेत आंबे. तर आता आपण आंबे स्वच्छ पाण्याने धुवून घेऊया. 2 पाण्याने आंब्याला जो देठाचा भाग असतो तो आता आपण काढून घेऊया. तर त्यामध्ये थोडासा रुचिक असतो तो काढायचा आहे आपल्याला आणि अशा पद्धतीने पूर्णपणे आपण इथे काढून घेतलेले आहे. तर आंब्याचा आपल्याला रस बनवायचा आहे. तर त्यासाठी इथे मी चाळण घेतलेली आहे. तर ही पुरणाची चाळण आहे. तर आता आपण साल काढून घेऊया आंब्याची. तर इथे मी मिक्सरचा वापर न करता हा रस बनवणार आहे. मस्त असा दाटसर आणि टेस्टी लागणार आहे, कुठेही गुठळी राहणार नाही. तर अशा पद्धतीने आपल्याला हा घासून असा रस बनवायचा आहे. तर चाळणीमध्ये असा आंबा घासायचा आहे. तर पल्प पूर्णपणे असा आपल्याला घासून रस काढायचा आहे. तर मस्त असा दाटसर हा रस निघतो. तुम्ही बघू शकता आंब्याची कोय आणि रस खाली पडलेला. तर मस्त असा हा रस बनत आहे. तर मिक्सरमध्ये केल्यानंतर चव फार छान लागत नाही, म्हणून अशा पद्धतीने इथे आज मी तुम्हाला ट्रिक दाखवलेली आहे. तर इथे मी गूळ पाण्यामध्ये भिजत घातलेला होता. तर गूळ पूर्णपणे आता आपण स्मॅश करून घेतलेला आहे. आता आपण हे गुळाचं पाणी आमरसमध्ये घालणार आहोत. अशा पद्धतीने आपल्याला गूळ विरघळून गाळून घालायचा आहे, म्हणजे खडे असतात गुळामधील ते निघून जातील. तर तुम्ही बघू शकता किती मस्त दाटसर असा हा रस झालेला आहे. तर मिक्सरचा वापर न करता आज मी अशा पद्धतीने इथे आमरस बनवलेला आहे आणि दाटसर पण होतो आणि खाण्यासाठी टेस्टी पण होतो. मस्त अशी ही ट्रिक आहे, तुम्ही नक्की वापरा. तर हा आमरस आता आपण फ्रीजमध्ये ठेवून देणार आहोत. तर त्याआधी मी इथे थोडीशी इलायची पावडर आणि थोडंसं मीठ घातलेलं आहे. गोडाचा कोणताही पदार्थ असेल त्याच्यामध्ये थोडंसं मीठ घालावे, म्हणजे गोडीला छान चव येते. तर इथे आपला मस्त दाटसर असा रस झालेला आहे. तर फ्रीजमध्ये आता आपण हा आमरस ठेवून देऊया, म्हणजे छान असा टेस्टी आणि थंडगार लागेल.
तर अशा पद्धतीने आता आपण दुसरी रेसिपी बनवणार आहोत, ती म्हणजे आम्रखंड. तर आम्रखंड आपल्याला बनवायचा आहे, त्यासाठी मी ते आंबा कट करून घेतलेला आहे आणि एक वाटी दही घेतलेलं होतं, त्यातील पूर्णपणे पाणी मी काढून घेतलेलं आहे. दिवसभर असं वरती कपड्यामध्ये बांधून ठेवलेलं होतं, पाणी पूर्ण नितळलेलं आहे. तर आता आपण हा चक्का आहे तो पूर्ण स्मॅश करून घेऊया. तर थोड्याशा गाठी वगैरे असतात दह्यामधील, त्या आपल्या फुटून जातील. तर इथे मी पूर्णपणे स्मॅश करून घेतलेलं आहे दही, मस्त असं क्रीमी टेक्स्चर आलेलं आहे. तर आता यामध्ये मी एका आंब्याचा रस घेतलेला आहे काढून, तो आता आपण थोडा थोडा या चक्क्यामध्ये घालूया. तर खूप सोपी रेसिपी आहे आम्रखंडाची पण. तर अजून जरा लागणार आहे, तर इथे मी अजून थोडासा पल्प घातलेला आहे आंब्याचा. तर मस्त असा टेस्टी आपला आज आम्रखंड बनणार आहे. तर अशा पद्धतीने इथे आंब्याचा रस घालून झाल्यानंतर इथे पिठी साखर घालणार आहे. पिठी साखर आपल्या आवश्यकतेनुसार घालायची आहे. 2 चमचे इथे घातलेली आहे मी आणि अगदी थोडंसं मीठ घालायचं आहे चवीपुरतं. तर आता इथे मी विलायची पावडर थोडीशी घातलेली आहे आणि थोडंसं जायफळ किसून घालायचं आहे. जायफळ आणि विलायची पावडरचा वापर जरूर करा, त्याशिवाय आपला आम्रखंड अधुरा आहे. खूप छान फ्लेवर आणि टेस्टी लागते आम्रखंड. तर हे छान फेटून घेऊया. तर फेटून झालेलं आहे, सर्व मिक्स करून झालेलं आहे. तर आता आपण दुसऱ्या बाउलमध्ये आम्रखंड काढून घेऊया. तर मी आम्रखंड बनवते वेळी केसरचे दूध घालायचे विसरले होते, तर आता मी या स्टेजला घालत आहे. तर दुधामध्ये थोडंसं केसर भिजत घातलेलं होतं, मस्त असा कलर पण येतो, स्वाद पण खूप छान येतो, म्हणून इथे मी केसर दूध घातलेलं आहे. तर पुन्हा एकदा आपण हे मिक्स करून घेऊया. आता आपण वरती गार्निशिंग करूया. तर इथे थोडेसे मी आंब्याच्या फोडी ठेवलेले आहेत छोटे छोट्या कट करून आणि नंतर इथे आपल्या आवडीप्रमाणे ड्रायफ्रूट्स घालायचे आहेत. तर इथे मी काजू आणि बदामाचे तुकडे घातलेले आहेत. तर तयार आहे आपलं मस्त क्रीमी टेस्टी आम्रखंड. तर फ्रीजमध्ये ठेवूया. तर आता आपण बनवणार आहोत सांडग्याची मस्त चमचमीत भाजी. तर या आमरस थाळीमध्ये मी काही वेगळ्या भाज्या बनवणार नाही, तर साधी आणि सोपी घरात ज्या आहेत त्याच भाज्या मी इथे बनवणार आहेत. तर हलकंसं आपल्याला थोडंसं तेल टाकून हे सांडगे भाजून घ्यायचे आहेत. तर मस्त अशी चमचमीत लपथपी आपण ही भाजी बनवणार आहोत सांडग्याची. तर इथे आपले सांडगे छान खरपूस असे भाजून झालेले आहेत. तर आता हे सांडगे काढून घेऊया. त्याच पॅनमध्ये मी इथे 2-3 चमचे तेल घातलेलं आहे. तर आता आपण थोडेसे जिरे घालूया आणि मोठा एक कांदा बारीक चिरून घेतलेला आहे तो घातलेला आहे. तर आता कांदा गोल्डन होईपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचा आहे. तर कांदा आपला भाजत आलेला आहे. तर या स्टेजला आपण आता एक टोमॅटो बारीक चिरून घातलेला आहे. तर टोमॅटो जर तुम्हाला घालायचा नसेल तर तुम्ही स्किप करू शकता, पण मी टोमॅटो आणि कांदा सांडगा भाजीमध्ये घालते, खूप छान टेस्ट येते. तर कांदा आणि टोमॅटो पटकन भाजण्यासाठी मी थोडंसं मीठ घातलेलं आहे वरतून. तर इथे मी घरचा काळा मसाला घातलेला आहे आणि लाल मिरची पावडर थोडीशी घातलेली आहे, अगदी थोडीशी हळद आणि थोडासा गरम मसाला घातलेला आहे. तर आता हे मसाले आपण कांदा टोमॅटोसोबत छान परतून घेऊया.
तर मसाले चांगले आपले आता परतून झालेले आहे. तर आता आपण यामध्ये भाजलेले सांडगेही घालूया. तर सांडगेही आता या मसाल्यासोबत छान परतून घेऊया. तर आता सांडगे छान परतून घेतल्यानंतर इथे आपण आवश्यकतेनुसार पाणी घालायचं आहे. तर जास्त आपल्याला पातळ भाजी बनवायची नाही, तर थोडीशी लपथपी आपल्याला बनवायची आहे. तर त्यासाठी थोडंसं पाणी घालायचं आहे. वरती झाकण ठेवून मी इथे 2-3 मिनिटे भाजी शिजवून घेतलेली आहे. इथे मी आता जाडसर शेंगदाण्याचा कूट घालणार आहे. तर 1 ते 2 चमचे इथे मी जाडसर शेंगदाण्याचा कूट घातलेला आहे आणि आता वरतून बारीक चिरलेली कोथिंबीर घालूया. तर हे सर्व आता मिक्स करून घेऊया. हवं असेल तर तुम्हाला इथे खोबऱ्याचा किसही तुम्ही वापरू शकता. अशा पद्धतीने इथे मस्त असली चमचमीत लपथपी आपली सांडगाची रस्सा भाजी तयार झालेली आहे. तर आता आपण दुधी भोपळ्याची वडी बनवणार आहोत. तर इथे मी दुधी भोपळा घेतलेला आहे कोवळा. तर वडी बनवण्यासाठी आपल्याला कोवळा भोपळा लागणार आहे. तर अर्धा मी इथे भोपळा वापरत आहे. तर आता वरची साल असते ती काढून घेऊया. तर दुधी भोपळ्याची वडी खूप छान टेस्टी आणि खमंग लागते आणि जरा वेगळ्या पद्धतीने. आता हा दुधी भोपळा आपण किसून घेऊया. तर किसून आपल्याला वडी बनवायची आहे. तर सर्व मी आता भोपळा इथे किसून घेतलेला आहे आणि भोपळ्यामध्ये भरपूर पाणी असते, त्यामुळे आपल्याला या भोपळ्यामधील पाणी पिळून घ्यायचं आहे. तर आता इथे मी प्लेट घेतलेली आहे. आता प्लेटमध्ये आता आपण थोडा थोडा असा किस घ्यायचा आहे आणि पूर्णपणे पाणी पिळून घ्यायचं आहे. तर आता सर्व मी इथे किसलेला भोपळा पिळून घेते आणि नंतर आपल्याला जर लागले पाणी बॅटर बनवायला तर हेच पाणी आपण वापरणार आहोत, दुसरं पाणी आपल्याला इथे वापरायचं नाही. शक्यतो पाणी लागणार नाही, कारण की भोपळ्यामध्ये भरपूर पाणी प्रमाणात असते. पिळून जरी घेतलं तरी तो भोपळा ओलसरच राहतो, भोपळ्याचा किस. यामध्ये आता मसाले ॲड करूया. लाल मिरची पावडर थोडीशी, गरम मसाला थोडासा, हळद थोडीशी, चवीपुरतं मीठ घालायचं आहे. आणि आता आपण इथे घालणार आहोत थोडीशी जिरा धना पावडर. तर इथे धना पावडर, जिरा पावडर घातलेली आहे आणि थोडेसे पांढरे तीळही घातलेले आहे. तर आता आपण बेसन घालूया. तर बेसन इथे आवश्यकतेनुसार घालायचं आहे, जसं बाइंडिंग येईल तशा पद्धतीने आपल्याला इथे बेसन वापरायचं आहे. आणि तांदळाचे पीठ 2 चमचे घातलेले आहे, जेणेकरून आपली मस्त अशी वडी कुरकुरीत होईल. नंतर इथे मी ओवा घातलेला आहे आणि ठेचलेला लसूणही घातलेला आहे आणि भरपूर अशी बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आहे. तर हे सर्व आपण आता मिक्स करून घेऊया मसाले भोपळ्यामध्ये आणि पीठ लागले तर आपण इथे वापरणार आहोत. तर बरोबर आपलं प्रमाण झालेलं आहे. तर इथे मी चाळण घेतलेली आहे वड्या वापरण्याची, त्याला मी खाली तेल लावलेलं होतं, म्हणजे आपलं हे मिश्रण चिटकणार नाही. तर तेलाचा थोडा हात लावून आपण हे मिश्रण पसरवून घेऊया. तर वड्या मस्त अशा वापरतात, छान असं एकसारखं आपल्याला थापून घ्यायचं आहे. आणि आता आपण वरतून थोडंसं तेल लावूया. एकसारखं हे मिश्रण आपल्याला थापून घ्यायचं आहे. तर हे मिश्रण थापून झालेलं आहे. आता वरतून आपण तीळ लावून घेऊया.
अशा पद्धतीने इथे मस्त आपलं बॅटर सेट केलेलं आहे. आता आपण मस्त हे बॅटर शिजवून घेऊया 15 ते 20 मिनिटे. तर तिकडे आपलं वडीचं बॅटर शिजतंय तोपर्यंत आपण आता इकडे साधं वरण आणि भात कुकरला लावून घेऊया. तर एका डब्यामध्ये मी बासमती तांदूळ घेतलेला आहे आणि दुसऱ्या डब्यामध्ये अर्धी वाटी तुरीची डाळ आणि अर्धी वाटी मुगाची डाळ. तर हे सर्व आपण आता धुवून घेणार आहोत 1 ते 2 पाण्याने. तर आता हे मी धुवून घेतलेलं आहे. तर चवीपुरतं मीठ घालायचं आहे आणि इकडे आता आपण थोडीशी हळद आणि थोडंसं तेल घालायचं आहे डाळीमध्ये, म्हणजे डाळी छान शिजल्या जातील. तर आपण आता हे कुकरला डबे लावून घेणार आहोत. तुम्ही इथे कोणताही तांदूळ वापरू शकता, मी इथे बासमती तांदूळ वापरलेला आहे. तर आता आपण कुकर लावलेला आहे. तर आता आपण 4 ते 5 शिट्ट्या करून घेऊया. तर इकडे आपलं हे वडीचं मिश्रण छान शिजलेलं आहे. तर थंड झाल्यानंतरच आपल्याला ह्या वड्या कट करून घ्यायच्या आहेत. तर मस्त असं हे सेट झालेलं आहे, छान शिजलेलं आहे. तर वड्या आपल्या आवडीप्रमाणे कट करून घ्यायच्या आहेत. तर अशा पद्धतीने इथे आपल्या मस्त वड्या तयार झालेल्या आहेत. तर वड्या ह्या आपण नंतर तळून घेणार आहोत. तर आपण कायम अळूची वडी खातो, पालकची वडी खातो आणि कोथिंबीरची पण वडी खातो, पण दुधी भोपळ्याची जर वडी तुम्ही कधी खाल्ली नसेल तर अशा पद्धतीने नक्की ट्राय करा. तर वड्या कट करून ठेवलेल्या आहेतच. इकडे आता आपला भात आणि डाळ ही छान शिजलेली आहे. तर आता आपण या डाळीला फोडणी देणार आहोत. तर ही डाळ मी एकदम साधी बनवणार आहे, वरण बनवणार आहे. तर अशा पद्धतीने आता आपण हे मस्त आता घोटून घेऊया डाळ. तर आता फोडणी द्यायला आपण सुरुवात करूया. तर इथे मी कढई ठेवलेली आहे, 2 चमचे मी तेल घातलेलं आहे. तर आता आपण ठेचलेलं लसूण घालून घेणार आहोत. तर साध्या वरणाला लसूण भरपूर वापरावा आणि मोहरी थोडीशी घातलेली आहे. मोहरी आणि लसूण छान परतला की जिरे घालणार आहोत. जिरे छान तडतडले की इथे हिरवी मिरची 1 ते 2 मी तुकडे करून घातलेली आहे. नंतर इथे भरपूर असा कढीपत्ता घालायचा आहे. कढीपत्ता पहिल्यांदा कधीच घालायचा नाही, तो लगेचच जळतो आणि त्याचा वास राहत नाही, मस्त असा सुगंध राहतो अशा पद्धतीने शेवटी घातला तर. तर मस्त फोडणी खमंग झालेली आहे. तर या स्टेजला आता आपण घालणार आहोत शिजवून घेतलेली डाळ. तर आवश्यकतेनुसार पाणी घालायचं आहे. तर इथे मी थोडीशी दाटसर अशी ही डाळ बनवणार आहे, म्हणजे साधं वरण बनवणार आहे, जास्त पातळ नाही किंवा जास्त एकदम घट्टही नाही. तर चवीपुरतं मीठ घातलेलं आहे. तर उकळी छान आलेली आहे. मी अर्धा मिनिट ही डाळ छान शिजवून घेते आणि बारीक चिरलेली वरतून कोथिंबीर घालायची आहे. तर तयार आहे आपलं साधं वरण. तर इकडे आता मी कढई ठेवलेली आहे. तर पापड आणि कुरवडी आपण तळून घेणार आहोत.
तर पहिल्यांदा मी इथे तांदळाचा पापड तळून घेणार आहे. तर तांदळाचे पापडची रेसिपी मी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे, त्याची लिंक खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये येते, तिथे तुम्ही जाऊन चेक करू शकता. तर आता आपण इथे कुरवडी तळून घेणार आहोत. मस्त अशा पांढऱ्या शुभ्र मी तर रव्याच्या कुरड्या बनवलेल्या आहेत, त्याचीही लिंक मी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, तिथे तुम्ही जाऊन चेक करू शकता. आणि मी जी कणिक मळून ठेवलेली होती पहिल्यांदा ती त्याच्या मी आता पुऱ्या लाटून घेतलेल्या आहेत. तर लाटतेवेळी मी व्हिडिओ काढलेला नाही, डायरेक्ट मी तळतानाच दाखवलेल्या आहेत पुऱ्या. तर आता आपण शेवटी तळून घेणार आहोत दुधीच्या वड्या. तर मस्त अशा खरपूस आणि सोनेरी रंगावरती आपल्याला ह्या वड्या तळून घ्यायच्या आहेत. खूप काही वेळ लागत नाही, झटपट ह्या वड्या तळल्या जातात आणि खमंग आणि टेस्टी लागतात. तर तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करा. दुधी भोपळ्याची वडी खूप छान टेस्टी लागते. आणि त्याच कढईमध्ये मी तेल काढलेलं आहे बाजूला आणि तूप घातलेलं आहे 2 चमचे. आणि इथे 2-3 लवंगा, 2-3 मिरी आणि एक मसाला वेलची आणि एक दालचिनीचा तुकडा आणि 2 तेजपत्ते आणि जिरे भरपूर घातलेले आहेत. तर मस्त असा तडका झालेला आहे. तर आपण आता शिजवून घेतलेला भात इथे घालणार आहोत, म्हणजे आपण जिरा राईस बनवणार आहोत. आणि थोडंसं अगदी चवीपुरतं मीठ घातलेलं आहे आणि भरपूर अशी कोथिंबीर घालायची आहे. तर अशा पद्धतीने इथे आपला मस्त जिरा राईस तयार झालेला आहे. अर्धा मिनिट आपण हा जिरा राईस छान परतवून घेऊया. तर शिजलेला आहे त्यामुळे काही वेळ लागत नाही, पटकन हा आपला झटपट जिरा राईस तयार झालेला आहे. तर अशा पद्धतीने इथे आपली आमरस थाळीची रेसिपी पूर्ण तयार झालेली आहे. आता आपण डिश सर्व करून घेऊया. तर टम्म फुगलेल्या पुऱ्या, दाटसर असा आमरस आणि चटपटीत अशी सांडग्याची भाजी आणि साधं वरण आणि इथे घट्टसर असं क्रीमी आम्रखंड आंब्याचा रस घालून केलेलं आणि इथे आपण मस्त दुधीची वडी आणि मोकळा सळसळीत असा बासमतीचा जिरा राईस केलेला आहे. आणि आता आपण इथे ठेवणार आहोत तांदळाचे पापड आणि एक कुरवडी ठेवणार आहोत. नंतर इथे आपण ठेवणार आहोत लिंबूची फोड आणि बाजूला चव लागण्यासाठी आपल्या या थाळीला थोडंसं मीठ. तर अशा पद्धतीने इथे आपली संपूर्ण महाराष्ट्रीयन पद्धतीची आमरस थाळी अक्षय तृतीया स्पेशल तयार केलेली आहे. अगदी साधी आणि सोपी पद्धत वापरून घरच्या साहित्यामध्ये खूप काही वेळ नाही, झटपट बनणारी आहे. तर तुम्ही येत्या अक्षय तृतीयाला अशा पद्धतीने आमरस थाळी नक्की ट्राय करा. आणि ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली, आवडली असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा. अजून जर माझ्या चॅनेलला सबस्क्राईब केलं नसेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि अक्षय तृतीयाच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. तर भेटूया अशाच नवनवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त राहा. धन्यवाद.